सध्या देशभरातील सर्वांचे लक्ष लागले आहे ते पालघर जिल्ह्यातील वाड्याकडे. आणि का नाही लागणार? कारण अंबानी परिवाराने वाड्यासारख्या ग्रामीण भागात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले आहे. अंबानी परिवाराने आयोजित केलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्याकरिता स्वामी विवेकानंद हायस्कूल वाडा येथे लग्न मंडपाच्या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीने मंडप उभारण्याचे काम सुरू केले आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आले असून मंगळवारी दोन जुलै रोजी जवळपास एक्कावन्नहून अधिक जोडप्यांचे लग्न या मंडपात लागणार आहे. याकरिता या लग्न मंडपात सोहळ्याचे आयोजक रिलायन्सचे सर्वेसर्वा उद्योजक अंबानी परिवार उपस्थित राहणार असून या मंडपात वातानुकूलित मंडप टाकण्याचे देखील काम सुरू आहे. नेहमीच सामाजिक क्षेत्रात आपले महत्त्वाचे योगदान देणारे अंबानी परिवार वाड्यासारख्या ग्रामीण भागात नववधूंना आशीर्वाद देण्याकरिता पहिल्यांदाच उपस्थित राहणार आहेत. तर आपण पाहू शकता, हे दृश्य सर्वप्रथम Palghar News Network या चॅनलवर दाखवत आहोत. याच ठिकाणी होणार आहे अंबानी परिवाराकडून सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. या सोहळ्याचे लाईव्ह प्रसारण आपण मंगळवारी जरूर पाहणार आहोत. तर अंबानी परिवाराकडून केलेल्या या आयोजनाबाबत आपले काय मत आहे याचे कॉमेंट्समध्ये आपण जरूर लिहा.